जी इकडे या तुझी ऑर्डर का सामान्य माणसं पब्लिक लेवलवर काम करते त्यांना कळत असतं तर इथं आले तुझ्या लाईनीत उभं राहायला दोन दोन महिने इथं रांगेत उभं राहिले असते का माणसं तुम्ही आला काय काम आहे नाव वाढवत आहे पंधरा दिवस झाले येत यांनी सांगितलं व्यवस्थित तुम्हाला पंधरा दिवस झाले ते नाव वाढवायला किती दिवस लागतात काय ते <णत्ति> <णति> कमी केलंय yeah. ना हे नव्हते तेव्हा घेतला करायला का एक एक वर्ष झालं लोकांची काम आहे सर्व्हर डाऊन हे कारण आहे फक्त शनिवार रविवारी लोकांची कामं घ्यायची साडे दहा वाजेपर्यंत पैसे घ्यायचं दोन दोन तीन तीन हजार रुपये आणि त्या दोन दोन तीन तीन हवा लोकांचे अर्ध्या अर्ध्या तासात का चार चार ट्रॅक्टर आहेत अर्ध्या अर्ध्या तासात कारण दिलेत पुराव्यानिष्ठ आम्ही इथं आलोय सगळे पुरावे आहेत आमच्याकडे आता